आपण पाहतात Muktidata News channel. नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि तेव्हापासून आजपर्यंत लाखो करोडो अनुयायी या पवित्र दीक्षाभूमीवर नतमस्तक होण्यासाठी येत असतात. अशोका विजयादशमीच्या दिवशी तर या ठिकाणी अतिशय गर्दी असते. लाखो करोडोंच्या संख्येने भारत देशातून आणि विदेशातून आलेल्या अनुयायांना इथं राहण्यासाठी सोय व्हावी यासाठी दीक्षाभूमी समितीने या ठिकाणी निदान एक हजार तरी खोल्या बांधाव्या अशी अनुयायांची मागणी आहे. आज दीक्षाभूमीच्या अंडरग्राऊंड पार्किंगसाठी खोदण्यात आलेल्या अवास्तव कामामुळे अडचणीत आलेली दीक्षाभूमी या कार कामी लावून अनुयायांसाठी राहण्याची व्यवस्था त्यांनी उपलब्ध करून द्यावी अशी एकमुखी मागणी देशातील अनुयायांची आहे. इतर ठिकाणी तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जशा धर्मस्थळे बांधले जातात, तसेच त्याच धर्तीवर या दीक्षाभूमीवर देखील अनुयायांसाठी निदान एक हजार खोल्यांची निर्मिती व्हावी अशी एकमुखी मागणी भीम अनुयायांची आहे. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.